वडणगे येथे 2025 पर्यंत शौकीन दूध उत्पादक आणि शेतकरी यांच्या वतीने दीपावली पाडव्यानिमित्त म्हशींना सजवून शिवपार्वती चौक वडणगे येथे हा सण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने केला जातो. यामध्ये पंढरपुरी जातीवंत म्हशी हलगीच्या आणि घुमक्याच्या ठेक्यावरती म्हैस मालकाच्या गाडीभोवती फिरत असतात. हा कार्यक्रम पाहण्यासाठी अनेक म्हैसधारक, दूध उत्पादक आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पंचगंगा पाणीपुरवठा चेअरमन बाजीराव पाटील, नाना महालिंग लांडगे, विलास कचरे, म्हैस मालक विजय जाधव, मानसिंग शेलार, दीपक साळुंके, कुणाल शेलार, धनाजी साखळकर, धनाजी बराले, सोमनाथ जाधव, रघुनाथ यादव या आणि इतर म्हशी मालकांनी सहभाग नोंदवला होता. Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगेकर, सोमनाथ पतसंस्था चेअरमन सुभाष पाटील, सयाजी घोरपडे, ग्रामपंचायत सदस्य गणेश पवार, युवराज चौगले आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. जातीवंत म्हैस मालकाची गाडी सोडून अजिबात बाजूला जात नव्हती. अनेकांना या मुक्या प्राण्यांवर प्रेम म्हणजे काय हे या म्हशींनी या कार्यक्रमात दाखवून दिले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.